साहेब तुम्ही फक्त लढ म्हणा, जनतेच्या मनातील आमदार. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून तुम्ही फक्त लढ म्हणा. कुसुमाग्रजांच्या कवितेमधल्या या ओळीमध्ये कुसुमाग्रज शेवटी ही वाक्य म्हणतात. या ओळी आठवल्या की sindhudurg जिल्ह्याच्या राजकारणात या ओळी तंतोतंत माजी आमदार वैभव नाईक यांना लागू होतात. राज्यात भाजपा आणि शिंदे शिवसेनेच्या पक्षांमध्ये जोरदार इन्कमिंग सुरू होत असताना उद्धव ठाकरे यांना हेच शब्द आमदार वैभव नाईक यांच्या तोंडून सांगितले गेले आणि तसे ते लढले देखील. माजी आमदार म्हणून वैभव नाईक यांची राजकीय लढाई ही सुरूच आहे. मात्र ACB सोबत जी त्यांची असलेली लढाई यामध्ये त्यांनी सुद्धा याच ओळीचा प्रत्यय आणून दिला. ACB कडून तब्बल 8 तास चौकशी झाल्यानंतर माजी आमदार वैभव नाईक यांना उद्धव ठाकरे यांचा फोन आला. त्यावेळी देखील वैभव नाईक यांनी हीच वाक्य उच्चारली, साहेब तुम्ही फक्त लढ म्हणा. मुद्दामहून आज या कुसुमाग्रजांच्या ओळी आठवण्यामागचं कारण एवढंच की पाठीवरती हात ठेवून लढ म्हणणारा केवढ्या ताकदीचा असला की आपसुकच या लढाईला एक वेगळं बळ मिळतं आणि तेच बळ उद्धव ठाकरे यांच्याकडून माजी आमदार वैभव नाईक यांना दिले गेले. kudal मतदारसंघाचे यापूर्वीचे दिवंगत आमदार माननीय पुष्पसेन सावंत यांना त्या भागातील लोक ते आमदार नसले तरी देखील आमदार साहेब असं अखेरपर्यंत हाक मारायचे. तेच प्रेम या मतदारसंघातील जनतेने आजही वैभव नाईक यांना दिले. ही त्यांची जनतेप्रती जुळलेली नाळ होती. राजकीय पटलावर वैभव नाईक यांचा विधानसभा निवडणूक पराभव देखील झाला, पण या पराभवाने खचून न जाता साहेब तुम्ही फक्त लढ म्हणा ही वाक्य आजही वैभव नाईक यांच्या तोंडी ठाम आहे. सत्तेच्या लालसेपोटी पायघड्या न घालता संघर्ष कसा करावा याचे उत्तम उदाहरण म्हणजे वैभव नाईक. आज या लढवय्या नेत्याचा वाढदिवस. शिवसेना पक्षात फूट पडल्यानंतर शिवसेना सोडून शिंदे गटात सहभागी होण्यासाठी वैभव नाईक यांना अनेक वेळा ऑफर देण्यात आल्या, अनेक आमिष देण्यात आली. मात्र त्या आमिषांना भीक न घालता बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेल्या शिवसेनेशी आणि उद्धव ठाकरेंसोबत वैभव नाईक एकनिष्ठ राहिले. वैभव नाईक शिवसेना सोडणार नाहीत हे लक्षात आल्यानंतर 2022 मध्ये त्यांची ACB चौकशी लावण्यात आली. 2022 सालापासून अजूनपर्यंत वैभव नाईक ACBच्या चौकशीला सामोरे जात आहेत. त्यांनी शरणागती पत्करावी म्हणून पत्नी आणि कुटुंबातील सदस्यांची देखील ACB कडून चौकशी करण्यात आली. राहत्या घराची मोजमापं घेण्यात आली. त्यांना बदनाम करण्याचे षडयंत्र रचण्यात आले.
हर तऱ्हेचे प्रयत्न करूनही वैभव नाईक ना झुकले ना डगमगले. संघर्षाच्या काळात उद्धव ठाकरेंची साथ त्यांनी सोडली नाही. त्यामुळेच गद्दारांच्या मांदियाळीत निष्ठावंत म्हणून वैभव नाईक नावारूपाला आले. हिंदुत्वाचा विचार आत्मसात करताना हिंदुत्वात निष्ठा महत्त्वाची आहे. आज निष्ठेचा पराभव झाला असला तरी वैभव नाईक यांनी गद्दारीचा कलंक मात्र माथी लागू दिला नाही. म्हणूनच त्यांची निष्ठेचे पाईक वैभव नाईक ही बिरुदावली त्यांच्या माथी लागली. वैभव नाईक यांच्या राजकारणाची सुरुवातच संघर्षातून झाली असून राजकीय राडे, हत्या असा sindhudurg जिल्ह्याचा रक्तरंजित इतिहास असताना आणि स्वतःच्या कुटुंबामध्ये राजकीय हत्या झाली असताना देखील पुढे होणाऱ्या परिणामांची पर्वा न करता अन्यायाविरुद्ध लढा देत sindhudurg जिल्ह्यातील दहशत मोडून काढण्यासाठी वैभव नाईक रणांगणात उतरले. यावेळी अनेक वेळा त्यांना संघर्ष करावा लागला, जनतेच्या प्रश्नांसाठी लढा द्यावा लागला. 2014 आणि 2019 साली या संघर्षाचे रूपांतर विजयात झाले. kudal मालवणच्या जनतेने वैभव नाईक यांना 2 वेळा आमदार म्हणून निवडून दिले. 10 वर्षांच्या कार्यकाळात मतदारसंघाच्या विकासासाठी आणि जनतेच्या कल्याणासाठी अहोरात्र त्यांनी मेहनत घेतली. वैभव नाईक यांनी sindhudurg जिल्ह्यात ओरोस येथे शासकीय मेडिकल कॉलेज सुरू करून घेतले. महिलांसाठी स्वतंत्र असे जिल्हा महिला आणि बाल रुग्णालय kudal येथे उभारले. kudal येथे क्रीडांगण आणि पर्यटन वाढीच्या दृष्टीने मालवण बंदर जेटीचे सुशोभीकरण केले. sindhudurg किल्ल्यावरील ऐतिहासिक शिवराजेश्वर मंदिराचे नूतनीकरण करून दगडात कोरलेले आकर्षक असे सिंहासन बसवून घेतले. विधानसभा अधिवेशनात मच्छीमार, शेतकरी, भात पीक, आंबा काजू फळपीक, वाळू लिलाव या बाबतीत प्रश्नांना वाचा फोडली. गावागावात रस्ते, पाणी, वीज अशा सोयी सुविधा पुरवल्या. कोरोना महामारीच्या काळात जिल्ह्यात एकही लोकप्रतिनिधी फिरकत नसताना वैभव नाईक मात्र जनतेसोबतच होते. जनतेला आवश्यक गोष्टींची, सुविधांची पूर्तता करत होते. तौक्ते वादळ स्थितीत त्यांनी वेगवेगळ्या भागात भेट देऊन मदत कार्य केले. पूरस्थितीवेळी देखील प्रशासनाच्या अगोदर वैभव नाईक नागरिकांच्या मदत कार्यासाठी सरसावले होते. उद्धव ठाकरेंसोबत एकनिष्ठ राहिलेल्या वैभव नाईक यांना विरोधी पक्षात बसावे लागले. भाजपचे केंद्रीय मंत्री आणि राज्यातील 3 मंत्री असे 4-4 मंत्री वैभव नाईक यांच्या मतदारसंघात सत्ता आणि पैशाच्या जोरावर हर एक प्रकारचे विरोध करत होते. मात्र वैभव नाईक यांनी सरकारच्या चुकीच्या धोरणांवर आवाज उठवून सत्ताधाऱ्यांना कडवी झुंज दिली. वैभव नाईक निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या जोरावर निवडणुकीत सामोरे गेले. 73,883 kudal मालवणवासीय मतदारांनी वैभव नाईक यांच्यावर विश्वास दाखवला. त्यामुळेच वैभव नाईक यांनी देखील पराभवाला खचून न जाता आणि आपल्या पराभवाचे खापर EVM, पैसा अथवा कोणत्या व्यक्तीवर न फोडता सर्व जबाबदारी स्वतःवरच घेतली. यानंतर अवघ्या काही दिवसातच वैभव नाईक यांनी जिल्ह्यातील तालुका कार्यकारिणीच्या बैठका आयोजित करून जोपर्यंत शेवटचा व्यक्ती सोबत असेल तोपर्यंत काम करणार असे जाहीर करून नाउमेद झालेल्या कार्यकर्त्यांना बळ दिले. सत्ताधारी नेते आणि अधिकारी यांच्याकडून आमच्या कार्यकर्त्यांवर अन्याय देखील झाल्यास आम्ही सहन करणार नाही असा इशारा देखील दिला. जरी वैभव नाईक आता आमदार नसले तरीही आजही ते तत्परतेने जनतेची कामे करीत असतात. पराभवाच्या दुसऱ्या दिवसापासूनच त्यांनी कामाला सुरुवात केली. मला आता आमदार म्हणू नका असे जनतेला त्यांनी आवाहन केले असले तरी सर्वसामान्यांच्या हृदयात वैभव नाईक हे त्यांच्या कार्यकर्तृत्वामुळे अजूनही आमदार म्हणूनच राहतील, ते कोणीही पुसून टाकू शकत नाही. पराजित झालेले अनेक माजी आमदार हव्यासापोटी सत्ताधारी पक्षाकडे झुकले जात आहेत, पण सत्तेची आणि पैशाची आसक्ती नसलेले वैभव नाईक हे sindhudurg जिल्ह्यात सक्षम विरोधी पक्षाची भूमिका बजावत आहेत. आंदोलनाच्या माध्यमातून जनतेच्या प्रश्नांवर आवाज उठवत आहेत. बाळासाहेबांच्या विचाराने प्रेरित झालेल्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या जोरावर sindhudurg त शिवसेना पुन्हा गतवैभव मिळवून देण्यासाठी माजी आमदार वैभव नाईक सज्ज आहेत. 26 मार्च रोजी त्यांचा वाढदिवस असून त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.